नमस्कार मित्रांनो, आज रविवार होता. आज दुपारनंतर मुलासनी सुट्टी होती आणि आमच्या सक्षम कदम हा विद्यार्थी आहे, त्याचा वाढदिवस होता. मग छोटासा त्याच्यावर प्रँक करून आम्ही वाढदिवस छोटासा साजरा केला आणि तुम्ही बघू शकताय, मुलं सगळी जमा झाल्यात. त्याचसोबत आमच्या हॉस्टेलच्या मावशी आहेत, त्यांचा पण वाढदिवस होता, त्यांचा पण आम्ही साजरा केला.
रडायचं नाही. या की खाली, वाढदिवस आहे. वाढदिवस. या, या, या. आज रविवार आहे, सगळे गावलाय, त्यामुळे सगळ्यांचा एक तेवढाच एक विरंगुळा करण्याचा प्रयत्न केला आपण. कारण आठवड्यात एकच दिवस मिळते. आज बर्थडे आहे, म्हणजे ऍक्च्युली उद्या आहे सकाळी, म्हणजे चालू नाही 12ला, आज करणार, कारण उद्या सकाळी जाणार आहे. त्यामुळे थोडी थोडी छोटीशी चेष्टा केली तिची. आणि
पकड पकड. चालू.
मॅडम.
तुला राग आला ना, दरवाजा लावून सगळी बाहेर काढायची नाही का, बसायचं आतमध्ये. नाही, खरं सांगायला लागलो, ह्याला त्याला मारण्यापेक्षा मी पण लय पोरं मारले ती. नाही, काय करायचं नाही. शांत बसायचं.
ए आदित्य, जा ना खालती.
ए आदित्य, विद्या मावशी म्हण. मॅडम म्हणते सोडा.
अरे, एवढा
आता उद्या सगळी कोण गावणार नाही आता उद्या.
मावशी, ओ विद्या मावशी, इकडे.
ए, सगळ्यांना ए,
लाईट लावूया काय?
ए, यो.
मॅडम, तुम्ही हसत होता ते का होता ना, तेव्हा कळलं त्याला. हा, हसत का होत होता तुम्ही, त्याला तेव्हाच कळलं होतं.
हसत कावाले.
नाव दे की. त्याला उद्या आहे.
त्याचा उद्या आहे. नाही, दोघं एकदम धरा. दोघं धरा. Happy.